बरीचशी पोरं मला कमेंट आणि डीएम मध्ये बोलत असतात की आमची लग्न का नाही ठरत आहेत, आम्ही एवढे चांगले असून सुद्धा. तर I think गेल्या जन्मात तुझी दोन लग्न झाली असणार, या जन्मातलं लग्न पण तू गेल्या जन्मातच केलं असणार. गेल्या जन्मात तुझ्या अपेक्षा कमी नसणार. देखणी पाहिजे, सुगरण पाहिजे, वडिलांची काळजी घेणारी पाहिजे, वंशाला दिवा देणारीच पाहिजे, एवढी सगळी डिमांड असणार, हुंडा पाहिजे. बऱ्याचशा जुन्या काळातल्या काही लोकांनी जे गेल्या जन्मात बायकांना त्रास दिलेला आहे त्यांचीच या जन्मात लग्न होत नाहीये. गेल्या जन्मातली पापं या जन्मात फेडावीच लागणार आहेत. तुला तर मला असं वाटतं वंशाला दिवा पाहिजे आणि तो पहिल्या बायकोने दिला नसेल ना म्हणून तू दुसरी बायको केली असणार. आता या जन्मात तू कितीही रड, देवा मला कसली बायको दे, मी भांडी घासेल, मी कचरा काढेल, मी पाहिजेल ते करेल, जमलं तर मी हुंडा देईल, मला दोन मुली पण चालतील, वंशाला दिवा पण नको, ती देव तुला तडपवणार. आणि जर या जन्मात तुझं चुकून माकून लग्न झालं आणि बायकोने तुला मारलं तर समजून जायचं गेल्या जन्मात तू मारलेला तर या जन्मात ती बदला घेतीय. आता ज्यांची ज्यांची लग्न ठरत नाहीत ना त्यांनी या व्हिडिओमधून समजून जावं की गेल्या जन्मात आपण काहीतरी पाप केलंय, त्याच पापाची फळं भोगतोय. समजलं? खरंच.